प्रभाग क्रमांक 2 भारतीय जनता पार्टी आणि रिपाई पुरस्कृत उमेदवार माझ्यासोबत आहेत आदिती गणेश बाबर. ताई, टाइम्स ऑफ पुणेमध्ये आपलं खूप स्वागत.
धन्यवाद.
तुम्हाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि भाजपाकडून पुरस्कृत उमेदवारी मिळालेली आहे. काय बोलाल त्याबद्दल?
पक्षानेही माझ्यावर दाखवलेला हा विश्वास आहे. गेले अनेक वर्ष पक्षासोबत एकनिष्ठ राहून काही कामं करण्यात आली, काही सेवा करण्यात आली. पक्षाने ही दिलेली एक संधी आहे आणि सामान्य कुटुंबातून आलेल्या एका मुलीला एवढा मोठा विश्वास दाखवून पक्षाने एक अपलिफ्टमेंट दिलं आहे, एक न्यू बर्थ दिलं आहे असं मी म्हणेन. आणि त्याचप्रमाणे मी पक्षाचे आभार देखील व्यक्त करेन. Special thanks to Devendraji, Murali Anna Mohol, Jagdish Bhau Mulik and Mangesh Dada Gole, because they have given a lots of trust on me.
तुम्ही ज्या पद्धतीने म्हणलं की तुमच्या कार्याचा आढावा घेऊन तुम्हाला पक्षाने संधी दिलेली आहे, काय कार्य केलेलं आहे त्याच्या अगोदर तुम्ही?
तसं पाहायला गेलं तर सर बरेचसे कार्य आपण केली आपल्या प्रभागासाठी. प्रथमतः आपल्या प्रभागामध्ये स्वच्छता मोहीम माझ्या फाउंडेशनच्या अंतर्गत राबवली गेली. आदिती गणेश बाबर या फाउंडेशनच्या अंतर्गत आपण डीप क्लिनिंग सोसायटीजमध्ये राबवली गेली. त्यानंतर प्रथम येरवडा परिसरामध्ये अविनाश धर्माधिकारी सरांना बोलवून आपण how to career after 10th and 12th ही कार्यशाळा आपण राबवली. त्याचप्रमाणे गेले 5 वर्ष आपण how to appear for board exam हे देखील आपण कार्यशाळा महानगरपालिकेच्या शाळेंसाठी घेत आहोत. अशी बरीचशी कामं आहेत. त्यानंतर आपण हे पण केलं, जे महानगरपालिकेचे स्कूल्स आहे तिथं आपण जेटिंग मशीननी वॉशरूम जे आहेत ते सॅनिटायझेशन करून देतो. असे बरीचशी कामं आहेत जी आपण सातत्याने अजून देखील करत आहोत.
ज्या पद्धतीनं आता तुम्ही चारही उमेदवार प्रभागामध्ये पदयात्रा करताय किंवा लोकांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करताय किंवा सर्वसामान्य लोकांच्या प्रभागातल्या अडचणी जाणून घेण्याचा प्रयत्न करताय, तर कुठल्या अशा अडचणी तुम्हाला असं प्रामुख्याने समोर दिसत आहेत अशा?
प्रथमतः आपल्या प्रभाग 2चं बेसिक नेसेसिटी जी आहे ती पण अजून फुल फ्लेज नाही आहे. म्हणजे आम्ही जर ज्यावेळेस प्रचार फेरीला जातो त्यावेळेस जनतेकडनं हाच रिस्पॉन्स येतो की ताई आमची बेसिक नेसेसिटी जी आहे ती पण अजून फुल फ्लेज झालेली नाही आहे. Basic necessity in the sense road, light, water, drainage ह्या बेसिक नीड्स आहेत जे एव्हरी यूजमध्ये आपल्याला लागतात. सो ह्यात जर फुलफिल नाही आहे तर आपण प्रभागाचं डेव्हलपमेंट झालं आहे असं कसं म्हणणार? हेच जर आपण आजूबाजूचा प्रभाग बघितला तर तो एवढा डेव्हलप आणि प्रभाग 2च का एवढा लॅक?
बरोबर.
मग ह्या काही गोष्टी आहेत की ज्या आम्हाला प्रभागात फिरताना जाणवत गेल्या.
आणि त्याच दृष्टिकोनाने आम्ही त्याच्यावर ते सोडून अजून काय आपल्या प्रभागाचं डेव्हलपमेंट करता येईल ह्याच्यावर नक्कीच प्रयत्न करणार आहोत.
एकंदरीत आपण पाहिलं, प्रभाग क्रमांक 2 मध्ये स्लम एरिया खूप येतात, जास्त येतात आणि स्लम एरिया म्हटल्यानंतर व्यसनाधीनता जास्ती आहे, गुन्हेगारीचं प्रमाण पण जास्तीत जास्त असतो आणि महिलांच्या सुरक्षा यावर तुम्ही काय उद्या महापालिकेत गेल्यानंतर उपाययोजना करणार?
प्रथमतः मी एक महिला आहे, तो महिला म्हणून आपल्याला जी सुरक्षितता हवी असते तर ती कुठेतरी आपल्या प्रभागात कमी आहे आणि त्या सुरक्षिततेसाठी मी एक महिला म्हणून नक्कीच पुढे स्टँड घेणार आहे.
एकंदरीत आपण जर पाहिलं, तुम्ही आता एक उच्च शिक्षित आहात, यंग आहात आणि तुमच्या वडील जे आहेत गणेश बाबर यांच्या माध्यमातून सुद्धा भरपूर समाजकार्य या प्रभागात झालेले आहेत. त्याचाच आधार घेऊन किंवा त्याचाच आढावा घेऊन जसं पक्षाने तुम्हाला संधी दिली आहे, तसेच मायबाप जनतेनं तुम्हाला मतदानरूपी आशीर्वाद देऊन महापालिकेत एक नगरसेविका म्हणून पाठवलं, तर तुमचा प्रभाग क्रमांक 2 बद्दलचा अजेंडा किंवा विजन काय असणार आहे?
प्रथमतः मायबाप जनतेने आम्हा चौघांवर प्रचंड प्रेम केलं आहे. तुम्ही जर पाहिलं तर आपली काल झालेली पदयात्रा त्याच्यामध्ये पण भरपूर प्रेम आणि प्रतिसाद दिलेला आहे. खूप छान असं स्वागत केलं जात आहे. प्रत्येक वसाहतीमध्ये आमचं खूप प्रेमाने आदराने स्वागत केलं जात आहे, because आम्ही पण एक सामान्य कुटुंबातनं वर आलेलो आहोत. सो आम्हाला सामान्य जनतेची काय अडचण आहे ही आम्हाला तळमळ कळते. सो त्या वेने आम्ही या क्षेत्रात आलेलो आहोत. तुम्ही जर पाहिलं तर आम्ही चारही उमेदवार एज्युकेटेड आहोत, स्वतःच्या पायावर एक स्टँड घेतलेला आहोत. आमच्या मागे कुठलाही पॉलिटिकल सपोर्ट नाही आहे, पण आमच्या मागे एक सेवा करण्याचं एक फॅमिली बॅकग्राऊंड आहे. प्रत्येकाच्या मागे एक सेवा करण्याचं बॅकग्राऊंड आहे. आम्ही चारही उमेदवार जर पाहिलात तर same culture, same attitude, same विजननी आम्ही इथे उतरलेलो आहोत. महिला म्हणून मी प्रथमतः एकच विचार करेन की माझ्या महिलेचं आरोग्य कसं व्यवस्थित राहील आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझी महिला कशी तिच्या पायावर सक्षम उभी राहील याची मी जबाबदारी घेतलेली आहे. आणि हे आमच्या चौघांचं मिशन असणार आहे की we have to complete and we have to stand for our women. तुम्ही जर पाहिलं तर आपण प्रेमाने गेल्या 5 वर्षापूर्वी किंवा 9 वर्षापूर्वी आपण जी महिला नेतृत्व निवडून दिलं होतं, सगळ्या मायबाप जनतेने त्यांच्यावर प्रचंड प्रेम करून त्यांना निवडून दिलं होतं. पण त्यांनी इलेक्शन झाल्यावर एक महिला म्हणून त्यांनी कधी प्रभागात आल्याच नाहीत किंवा कधी महिला म्हणून त्यांनी महिलेला विचारलंही नाही. सो ह्या काही गोष्टी आहेत की आपण ज्यावेळेस एक महिला म्हणून महिला नेतृत्व करायला येतो त्यावेळेस आपण एक महिला म्हणून त्या महिलेचा आवाज बनण्याचा आपण नक्कीच प्रयत्न केला पाहिजे आणि तिच्या ज्या काही अडचणी आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पण ह्या काही गोष्टी झाल्या नाहीत. मी पण एक महिला, मला पण महिलांच्या अडचणी समजतात, तर त्या काही गोष्टी आहेत की ज्या आपण इम्प्लिमेंट केल्या पाहिजे होत्या, त्यांचा एक आवाज बनलं पाहिजे होतं.
त्यांना ज्या रिक्वायरमेंट आहे, त्यांची काय रिक्वायरमेंट आहे की ताई आम्हाला एक महिला बचत गट चालू करून द्या, आम्हाला एक रोजगार निर्माण करून द्या. हे एक बेसिक नीड आहे की ज्या फुलफिल केल्या पाहिजे होत्या लास्ट 5 to 9 इयर्समध्ये, त्या झालेल्या नाही आहेत. ह्या गोष्टींसाठी आम्ही सगळ्यांनी एक स्टँड घेतलेला आहे. तुम्ही जर पाहिलं तर रेणुकाताई देखील एक बाय प्रोफेशन टीचर आहे. सो त्यांना पण हीच तळमळ आहे. तुम्ही जर पाहिलं तर रेणुकाताईंचं आत्ता एक 15 to 17 डेजचं बेबी आहे, ते त्या बेबीला साईडला ठेवून त्या महिलेसाठी आज उतरलेल्या आहेत. सो आम्हाला जी महिलेविषयी एक तळमळ आहे, ती जो एक फील आहे, तो आज आम्ही कुठेतरी मांडण्याचा प्रयत्न करतो आहे की नाही, आम्ही तुमचे आहोत आणि आम्ही तुमच्यासाठीच लढणार आहोत. तुमच्या योजना तुमच्या चुलीपर्यंत कशा पोचतील ह्याचा नक्कीच आम्ही सगळे प्रयत्न करू. आज एवढंच मी बोलेन.
धन्यवाद ताई.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.